मराठी कलाकार हा दरवेळेला प्रेक्षकांचं मनोरंजन करतच असतो. त्याच्या कलाकृतीमधून, त्याच्या सगळ्या या कार्यक्रमामधून तो प्रेक्षकांच्या दरवेळेला पसंतीस उतरत असतो. पण या सगळ्या वर्दळीमध्ये असाच एखादा मराठी कलाकार जेव्हा आपला नवीन पुढचं पाऊल किंवा एक नवीन व्यवसाय सुरू करण्याच्या धडपडीत असतो आणि तो पूर्णपणे सक्सेस सुद्धा होतं. आपल्यासोबत आज अभिनेत्री, एक गोड मैत्रीण ऋतुजा बागवे आहे, जी तिच्या आयुष्यामधील पुढचं पाऊल फूडचं पाऊलच्या हिशोबाने टाकणार आहे.
पुढचं पाऊल टाकते. <laughs>
आज तिच्या हॉटेलला आपण आलो आहोत. हॉटेलचा पहिला दिवस बोलण्यापेक्षा मित्रांनो की हॉटेलची आज ओपनिंग आहे.
येस.
पूर्णपणे आता तुझ्याकडे असणार आहे. कसं आहे तुझं हॉटेल, काय असणार आहे?
आजपर्यंत तुम्ही माझ्या कामाला दाद दिली, अभिनेत्री म्हणून खूप प्रेम दिलं आणि आज एक उद्योजिका म्हणून पाऊल टाकते पुढचं आणि पुढचं पाऊल घेऊन येते आहे.
बरोबर, फूडचं पाऊल.
तर मी सांगेन की आवर्जून सगळ्यांनी मरोळला, अंधेरी ईस्टला हे रेस्टॉरंट आहे, व्हेज नॉनव्हेज, आणि तिथे थाळी मिळणार आहे महाराष्ट्रीयन, ज्याच्यात मटण, चिकन, फिश आणि व्हेज गोष्टी आहेत.
बरोबर.
नॉर्थ इंडियन फूड सुद्धा आहे, त्यामुळे त्याचा आस्वाद घ्यायला नक्की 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 या.
आम्ही तुम्हाला हॉटेल दाखवतोय कारण का ना पाऊस येतो भयंकर आणि खरंच चांगली गोष्ट आहे मित्र बोलेन की जेव्हा निसर्ग सुद्धा आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी या रूपाने आलेला असतो ना, ते खरंच चांगली गोष्ट असतो.
हो, पाऊस येतोय.
तर पुढचं पाऊल मध्ये आलो आहोत. पूर्णपणे पुन्हा एकदा बोलेन की कॅमेरा पूर्णपणे तुझा आहे, तू दाखव आम्हाला कसं असणार आहे तुझं हॉटेल, काय काय त्याच्यामध्ये असणार आहे ते.
जसं घर मी माझ्या हाताने सजवलं होतं, इंटिरियर ची आयडिया स्वतः होती, छोट्या छोट्या गोष्टी जाऊन स्वतः घेतल्या होत्या, इथेही तसंच झालेलं आहे.
बरोबर बरोबर
ह्याचं टेक्स्टिंग म्हणा किंवा इंटिरियर म्हणा किंवा फूड मेन्यूचं मेन्यू कार्ड डिझाईन करण्यापासून म्हणा, इतकं मी लक्ष घातलेलं आहे.
बरोबर
आणि बाळ एक जन्माला घालतोय, तर I hope त्याचं संगोपन आम्ही नीट करू आणि <laughs> तुम्ही नक्की इथे आस्वाद घ्यायला या.
बरोबर. नक्कीच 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 नक्कीच. हॉटेलच्या आतमध्ये जाऊया. हॉटेल म्हणजे आम्ही आधी बघितलंय व्हिज्युअल्समध्ये, तुम्हाला कळेलच, पण ना हॉटेलच्या आतमध्ये खूप चांगल्या पद्धतीने ग्राफिटी वगैरे केले.
हो हो हो,
मला तुझ्याकडूनच ऐकायला आवडेल. चला तर.
स्वागत.
जेव्हा जसं तू बोललीस की घर ज्या पद्धतीने मी रंगवलं तसंच हॉटेल सुद्धा सजवलेलं आहे. मला ना एक कौतुक वाटतं की दरवेळेला आपण विचार करतो की दरवेळेला ना एक मानसिकता असते की मराठी माणूस बिझनेस करू शकत नाही, त्यातल्या त्यात व्यवसाय करावा हा फक्त मुलांनीच, पण आत्ताच्या घडीमध्ये पूर्णपणे चुकीचं आहे. म्हणजे ज्या पद्धतीने आता आम्ही तो येण्याच्या आधी आईबाबांसोबत सुद्धा आम्ही गप्पा मारल्या, त्यांच्यासुद्धा तेच होतं की काही हरकत आहे, आमची मुलगी आमच्यासाठी एका मुलापेक्षा कमी नाही आणि त्यांना एवढा प्राऊड वाटतो की आपण त्याच्यासोबत गप्पा मारूयात.
हॉटेल दाखव आम्हाला आवडेल, कारण का ना हॉटेलमध्ये ना जेव्हा मी एंट्री केली तर ना एक गोष्ट खूप जास्त दिसली, ती म्हणजे ग्राफिटी.
बघा.
येस, तिथून आपण सुरुवात करूया.
ग्रॅफिटी. मी एक कलाकार आहे, त्यामुळे मला सगळ्यात ना काही ना काहीतरी आर्ट दिसत असतं आणि ह्या कलाकाराचं काम मी पाहिलं होतं आणि मी त्याला म्हटलं होतं की आणि आमचा माझा जो जिजू आहे शान, त्याचा तो मित्र आहे.
बरोबर. बरोबर. हं. हं, हं, हं. बरं.
तर आम्ही त्याला बोलावून घेतलं आणि त्याला सांगितलं की मरोळ, जेवणाच्या गोष्टी आणि असं काही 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 त्याच्यात टाक निलेशला सांगितलं होतं.
बरोबर, बरोबर, बरोबर. हं.
आणि मला ना म्हणी खूप आवडतात. तर मी म्हटलं रेस्टॉरंट आहे आणि म्हणी टाकायच्या, तर आपल्या खाण्यावरच्या खूप म्हणी आहेत, तर म्हणी पण इन्कॉर्पोरेट केलेल्या आहेत तिथे.
हां, हां. बरोबर, बरोबर. बरोबर.
आधी पोटोबा, मग विठोबा, शेतावरून भाताची परीक्षा, त्याच्यानंतर घरोघरी मातीच्या चुली, खाईन तर तुपाशी नाहीतर उपाशी.
विठोबा. शेतावरून भाताची परीक्षा. मला तिकडे ना खाली वड्याचं तेल वांग्यावर हे सुद्धा दिसतंय मस्तपैकी असं.
हो, वड्याचं तेल वांग्यावर.
तर ना परत तेच बोलतो मी, की जेव्हा एक अभिनेत्री जेव्हा तिचा स्वतःचा जो मूळ बिझनेस म्हणण्यापेक्षा तिचं जे मूळ कौशल्य आहे ते सोडून जेव्हा ती बिझनेस करण्यासाठी ना, तेव्हा तिच्या डोक्यामध्ये खूप सारे विचार असतात. कारण का फूड बिझनेस करणं हा खरंच खायची गोष्ट नाही. तर आपल्याला सगळ्यांना वाटतं की फूड बिझनेस, अरे चल रे आपण गाडी टाकूया वगैरे, पण खरंच ते शक्य नसतं एवढं, कारण का त्याच्या पाठीमागे खूप लोकांची मेहनत असते.
हो हो हो.
जेव्हा आम्हाला इन्व्हिटेशन आलं,
हां.
त्या इन्व्हिटेशनमध्ये ना तुम्हाला मला दोन मुली दिसल्या.
हो.
एका साईडला तू होतीस, एका साईडला बहीण होती. किती जुळून या सगळ्या गोष्टी, कारण का सिबलिंग्स मधली भांडणं वगैरे ते होतच राहतात, पण जेव्हा आपण बिझनेसमध्ये उतरतो ना तेव्हा काय सांगशील, काय बोलणार?
खरं तर मी आणि माझी बहीण ना कम्प्लिटली डिफरंट आहोत.
बरोबर.
म्हणजे आता तुम्ही आम्हाला दोघींना बघाल ना तेव्हाही कळेल की आमच्यात किती विविधता आहे.
हां. बरोबर, बरोबर.
पण आमचा कोर जो आहे तो सेम आहे आणि हॉस्पिटॅलिटी, लोकांची काळजी घेणं, त्यांना काहीतरी छान ट्रीट करणं हे आमच्या रक्तात आहे. तर मला असं वाटतं ही इंडस्ट्री आमच्यासाठी चांगली आहे.
बरोबर.
आणि राहुल आमच्याबरोबर आहे, त्याने सगळं किचन सेट केलेलं आहे आणि तो उत्तम स्वतः शेफ आहे आणि त्याच्या हाताखाली ही सगळी मंडळी तयार होत आहेत.
येस, प्लीज. नमस्कार. अच्छा. क्या बात है!
सो I hope की इथलं जेवण सगळ्यांना खूप आवडेल.
हां, हां. नक्कीच. कारण का ना मला एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली, ती म्हणजे ना मेनू कार्ड आम्ही बघितला. मेनू कार्ड सुद्धा ना एकदम सुटसुटीत आहे. उगाची बघा ते उगाची गर्दी वगैरे तसं नाहीये.
Thanks, तो मी डिझाईन केलाय आणि एलिमेंट त्याने ठरवले.
हां, नाही खरं खरं ना हे चांगली गोष्ट आहे. हो, कारण का ना कसं असं माहिती आहे का, की जेव्हा आपण सुरू करतो तेव्हा सगळ्यांना वाटतं की अरे हे पण देऊया, हे पण देऊया, हे पण देऊया. पण जेवढा मेनू सुटसुटीत असतो ना.
ते त्याने कटाक्षाने लक्ष दिलं. आम्हाला पण जे सांगितलं, त्याने सांगितलं आपण जे द्यायचं ना ते बेस्ट देऊया आधी.
बरोबर, बरोबर. बरोबर.
एकदा ती चव डेव्हलप झाली, लोकांना आवडलं, छान झालं, तर आपण मग एक्सपेरिमेंट करू आणि नवं नवं काय काय ऍड करू.
नक्कीच. बरोबर.
सो जे मला त्याचं पटलं आणि जे मलाही आवडतं की क्वांटिटीपेक्षा क्वालिटी महत्वाची आहे.
क्वालिटी महत्वाची आहे. येस.
सो ते आम्ही जपण्याचा प्रयत्न करतोय.
अगदीच, अगदीच, अगदीच. बरं तर ना ह्या वॉलवर सुद्धा मला एक खरंच खूप सुंदर असा श्लोक दिसला आहे. म्हणजे तो श्लोक ना लहानपणापासून आपण दरवेळेला म्हणत आलेलो आहे.
हो.
वदनी कवळ घेता नाम घेता श्री हरीचे, म्हणजे हे प्रत्येकाला माहिती आहे हा श्लोक.
तू सुद्धा खूप जास्त फूडी आहेस, चांगली फूडी आहेस. म्हणजे ना सोशल मीडियावर तो एक सेक्शन आहे स्टोरीवाला, त्याच्यामध्ये फूड असं नाईट क्रेविंग्स वगैरे अशा आहे. ऋतुजाला या सगळ्या मेनूमध्ये तर सगळं आवडतंच, खातेस तू. तुझ्या हातचं बनवलेलं आम्हाला काही मिळेल हॉटेलमध्ये की त्याला अजून उशीर आहे?
नाही, नक्की मिळेल. असं मी एक प्लॅन पण केलाय की वन डे विथ मी, की मी काहीतरी प्रिपेअर करेन आणि मग जेवायला वाढेन, कारण मी स्वतः खवय्ये आहे आणि मला बनवायला सुद्धा तितकंच आवडतं आणि मी छान बनवते असं लोक म्हणतात.
वा, बरोबर. नाही नाही, ते आम्हाला कळायला सुद्धा आहे. आम्हाला निधीने सांगितलं सुद्धा आहे की मी घरी गेले नाही उत्तम बिर्याणी अशी बनवलेली. होप सो आम्हाला, आम्ही जेव्हा नेक्स्ट टाइम येतो आम्हाला खायला मिळेल असते.
आणि ह्याची गोष्ट मला सांगायला आवडेल की हा संस्कार आहे.
बरोबर बरोबर
कुठलंही आपण जेवतो, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे जी आपल्या शरीराच्या आत जाते आणि आपल्याला घडवते, आपलं संगोपन करते.
बरोबर.
तर मला असं वाटतं त्यावर एक संस्कार होणं गरजेचं आहे. आणि इथे ना मिक्स क्राऊड आहे.
हम्म.
काही नॉर्थ इंडियन आहेत, काही गुज्जू आहेत किंवा फक्त महाराष्ट्रीयन क्राऊड नाही आहे.
बरोबर.
तर मला ह्या आपला जो एक संस्कार आहे तो त्यांच्यापर्यंत पोहोचवायचा आहे. सो ते लावण्याचा प्रयत्न केला आहे.
वा, नक्कीच. हे झालं आपलं जिकडे बसून आपण जेवतो ते किचन सुद्धा एकदा बघूया आपण, कारण का ना सगळ्यात महत्वाची सुरुवात तिकडूनच होणार आहे.
हो, येस. तर हे किचन आहे. काय दाखवायचं? हे बघा.
नाही, नाही.
किचन म्हटलं थोडा मेसी असतो.
मेसी असतं.
क्वांटिटी असल्यामुळे त्याच्यावर जरा थोड्या आज सुरुवात आहे.
बरोबर.
त्याचं काम चालू आहे आपलं.
असं सगळं आहे. आणि हळूहळू माझ्या रील्स वर तुम्हाला या किचन मधल्या डिशेस आणि काही ना काहीतरी प्रिपरेशन दिसत राहतीलच.
दिसत राहणारच आहे. म्हणजे एक असं ना की काही काही मोठे हॉटेल्स असतील, छोटे हॉटेल असतील, मी कोणत्याच हॉटेलला छोटं मोठं असं मानत नाही, पण जर जेवढं किचन स्वच्छ असतं ना तेवढं सगळ्याच गोष्टी.
येस.
येस येस येस, नक्कीच नक्कीच नक्कीच. सो किचनमध्ये प्रिपरेशन सुरू आहे. येताना बघितलं सुद्धा की हातामध्ये मासे घेऊन सुद्धा मासे येत होती. म्हणजे ते मासे हा जो प्रकार असतो ना तो खरंच माझ्या जवळच आहे. श्रावण वगैरे नाही बघायला तर
आणि ते ताजे असलं की आणखी.
अजूनच मजा येते. बरं तर ना एक गोष्ट मला आहे, नेक्स्ट टाइम जेव्हा मी येईल तेव्हा ऋतुजा आम्हाला गल्ल्यावर बसलेली दिसेल का की 2 नंबरला पाणी टाका रे, असं असं काही असेल का की?
<laughs> नाही, गल्ल्यावर माझी बहीण बसणार आहे. इथे मी काय हवंय तुम्हाला?
अच्छा, म्हणजे आदरातिथ्य करण्यासाठी ऋतुजा आपल्यासोबत आहेच आहे. आजचा दिवस ना खरंच खूप खास आहे. मी तर बोलेन की श्रावण महिन्याला सुरुवात झाली. श्रावण महिन्यामध्ये खरंच खूप चांगल्या चांगल्या गोष्टी घडतात. पाऊस पडलाय, पाऊस त्याच्या रूपाने आपल्याला आशीर्वाद द्यायला आला आहे. पुढे आपण परत बाहेर जाऊया. मला आई वडिलांसोबत गप्पा मारायच्या आहेत, कारण का सुरुवात जरी तुम्ही दोघी बहिणींनी केली तरी तुमच्या मागे आई वडिलांसारखा खंबीर हात असणं खरंच खूप महत्वाचं आहे.
ऑब्व्हियसली. आणि बाबा आमच्यावर इतका विश्वास टाकतात, म्हणजे आम्हाला ब्लेसिंग येते.
बरोबर.
मला दर जन्मी हेच बाबा हवेत, माझं फिक्स्ड आहे.
क्या बात है, क्या बात है.
आणि ते इतकं प्रेम करतात आणि मला असं वाटतं की त्यांनी ना लहानपणापासून, जसं तू म्हणालास की आम्हाला मुलगा म्हणून घडवलंय, त्यांना कधी त्यांचं ते ब्रीदवाक्य, त्यांना दंगलमधलं ते वाक्य अतिशय आवडतं की मेरी छोरिया छोरो से.
हा, मारे छोरे छोर से कम है क्या? येस.
तर ते ते अगदी ब्रीदवाक्य म्हणून फॉलो करतात आणि त्यांनी मला आतापर्यंत खूप सपोर्ट केलेला आहे आणि पाठीशी ते आहेत, त्यामुळे आम्ही बिनधास्त नडतो पिडतो.
नक्कीच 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 नक्कीच. आपण पप्पांना सुद्धा भेटूया, आईला सुद्धा भेटूया. बाबा इथेच आहेत, आपण बाबांसोबत सुद्धा गप्पा मारूया.
बाहेर आहे बहुतेक.
आई बाहेर आहे, आपण दोघांना आपण बाहेर भेटूया. जसं सुरुवातीला बोललो मी की आई बाबांसोबत आपल्याला गप्पा मारायच्या आहेत. तुमच्याकडून मला ऐकायला आवडेल, दोघींपैकी कोण खोडकर आहे अजूनपर्यंत, आणि आता या सगळ्या व्यवसायामध्ये तुमच्या दोन मुली त्यांचं पुढचं पाऊल टाकतात आहेत, किती अभिमान वाटतो यार. ठीक आहे ना, मुलगा असो मुलगी असो, पण बाबा आमची मुलगी आमच्यासाठी प्राऊड मुमेंट ही दिलेली आहे. काय सांगाल बाबा?
इयत्ता 5वीला होते तेव्हाच त्यांचं पावलं दिसली.
क्या बात है, वा.
त्यांचं पुढचं पाऊल अप्रतिम पडलेलं आहे.
नक्कीच.
म्हणजे कला क्षेत्रात तर आहे, इंटिरियर क्षेत्रात पण आहे. म्हणजे आमच्या इंटिरियरमध्ये, म्हणजे मी आर्किटेक्ट आहे, मला बोललं तुम्ही इंटरफिअर करायचं नाही, तुमचे जुने विचार आहेत, यांचे नवीन विचार.
बरोबर. हा हा हा. वा.
आणि खरंच अप्रतिम आहे. तिने ठाण्याचं घर केलं, नंतर ते पुढचं पाऊल हे रेस्टॉरंट केलं, अप्रतिम केलेलं आहे.
बरोबर.
आणि तिसरं कॉन्ट्रॅक्ट देतोय मी घरचं, परळचं रूम तिलाच करायचं आहे, ती डिझायनर असणार आहे.
क्या बात है, वा वा वा. अच्छा, म्हणजे घरचा बाहेर जाणार, बाहेर आपल्याला पैसा पाठवायचाच नाही, जो पैसा आहे तो घरच्या घरीच ठेवायचा आहे, असं बोलायला काही हरकत नाही. मलाही तुला विचारायला आवडेल, किती भारी वाटतंय की आजचा दिवस आहे, आज तुमच्या हॉटेलचं आज ओपनिंग होणार आहे. मित्र बोलून की सुरुवातीला मी ऋतुजासोबत सुद्धा गप्पा मारताना बोललो की ना, दरवेळेला एक मानसिकता असते की व्यवसाय हा मराठी माणसाला नाही जमत किंवा व्यवसाय करावा हा फक्त पुरुषाने व मुलावरच ती जबाबदारी असते. पण आज तुझ्या दोन मुली आमच्यासाठी एक नवीन कलाकृती त्यांच्या पद्धतीने घेऊन येते, किती भारी वाटते, काय सांगशील?
खूप खूप अभिमानाचा क्षण आहे आजचा. दोन्ही मुली मुलांसारख्याच आहेत. आम्ही मुलांसारख्याच त्यांना वागवलं.
बरोबर.
मिलिटरी ट्रेनिंग वगैरे सुद्धा दिलेलं आहे त्यांना.
हा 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 हा.
त्याच्यामुळे विचारात, आचारात सगळ्यामध्ये आम्ही बॅलन्स ठेवलेला आहे. त्याच्यामुळे त्या दोघी जणी आम्हाला मुलासारख्याच आहे. मुली असल्या तरी मुलासारख्याच आहे.
बरोबर.
आणखीन त्यांचं सगळं धाडस पुरुषांसारखंच असतं. ते छानपणे आता पुढचं पाऊल काढताना सुद्धा हे धाडस त्यांनी दाखवलं.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
आणि आम्ही फक्त प्रत्येक वेळेला दोघांनी ठरवलेलं आहे की ते ज्या काही शेतात कामं करतील त्यावेळेला आपण त्यांच्या पाठीशी राहायचं, ठामपणे उभं राहायचं आणि मदत करायची.
वा वा. नाही, कारण का ना कसं माहितीये का ऋतुजा, तू येण्याच्या आधी ना आम्ही इथे आलो ना तेव्हा आई बाबांची जी धावपळ होती ना, हे लवकर करा रे, ते लवकर करा रे, मग बॅनर लावण्यापासूनचे सगळे समय वगैरे उचलण्यापासून सगळे कामं केले. डोळ्यात पाणी वगैरे येणं हे साहजिकच आहे, कारण का ना खरंच खूप मोठा दिवस आहे तुझ्यासाठी. फक्त तुझ्यासाठी नाही मित्र बोलून की तुझ्यासोबत जी तुझी पूर्ण कुटुंब आहे, तुझा मित्रपरिवार आहे त्यांच्यासाठी. प्रेक्षकांना जाता तर काय सांगशील? हा इंटरव्ह्यूच्या टायमाचा प्रश्न असतो, जेव्हा आपण मूवी इंटरव्ह्यू घेतो ना तेव्हा ते असतं की प्रेक्षकांना जाता आता काय सांगाल, खवय्यांना काय सांगशील की कोणत्या कोणत्या पद्धतीचं खाणं किंवा कशी घरची चव खायला मिळेल?
<laughs> पुढचं पाऊल टाकलेलं आहे आणि हे पुढचं पाऊल शिखरावर नेण्याची जबाबदारी तुमची आहे. तर नक्की पुढचं पाऊलमध्ये येऊन ह्या जेवणाचा आस्वाद घ्या आणि मला नक्की खात्री आहे तुम्हाला हे जेवण नक्की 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 आवडेल आणि आम्ही आदरातिथ्य करायला हजर आहोतच. नक्की या.
आज जरी किचनमध्ये थोडी गडबड असली तरी जेव्हा प्रॉपर आपलं किचन सेट होईल तेव्हा मस्तपैकी मटण थाळी तर फिश थाळी खायला येईल.
Yes.
कारण का नॉनव्हेज ना हार्डकोर आहे, ते असं भिनलेलं आहे. व्हेज सुद्धा उत्तम मिळेलच, त्याच्यामध्ये काही शंका नाही. तोपर्यंत खरंच खूप धन्यवाद आम्हासारख्या खवय्यांसाठी एक पुढचं पाऊल घेऊन येतेस त्याबद्दल, आणि तुझ्यासोबत तुझ्या संपूर्ण परिवाराला all the very best.
Thank you. Thank you.
Thank you.
नक्की या.
धन्यवाद.
अजून एक रेस्टॉरंट आम्हाला डोंबिवली सारख्या शहरामध्ये जरी आम्हाला बघायला मिळालं तरी सुद्धा आवडेल, कारण का तिकडून एवढं लांब आहे ना, थोडं अवघड होतं, पण काही हरकत नाही.
तुम्ही जागा द्या, आम्ही करू.
अरे क्या बात आहे, पैसा थोडा इकडे आलेला आहे, तुम्ही जागा द्या आम्ही करू, एवढं नक्की होणार आहे ते.
पैसा तिकडेच खूप आहे, तो इकडे इकडे.
थोडा इकडे सुद्धा, मग तेच बोललो की घरचा पैसा घरीच राहिलेला बरा आहे, असं बोललो काय हरकत नाही. सो नाही, खरंच खूप भारी वाटतंय. पहिल्यांदा भेट झाली आई बाबांची आणि मला ना बाबा भयंकर आवडले, ज्या पद्धतीने ते स्पॉन्टेनियस आहेत ना, स्वतः पुढे कळेलच अजून काय काय होणार आहे ते.
ते कमाल आहे.
तोपर्यंत पुन्हा एकदा ऋतुजा खरंच खूप धन्यवाद, तुमच्या दोघांचा धन्यवाद आम्हाला
Thank
Thank you.
इकडे बोलवल्याबद्दल.
आभारी आहे.
पुढची जी तयारी असणार आहे ते आपण नंतर बघूया, तोपर्यंत पुन्हा एकदा all the very best.
you.
Thank you very much.
नक्की या, आग्रहाचं निमंत्रण.
आग्रहाचं निमंत्रण.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.